असेच लिलावाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
2200, 2300, 2400, 2400, 2500, 51, 2600, 51, 2700, 2800, 2900, पुरे 3000 रुपये, 3100, 3200, 3300, 3400, 3500 रुपये, 3500 रुपये SF.
2600, 2700, 29, 100, 51, 500 रुपये. करा. SF.
2000 रुपये, 2051, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, पुरे 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये SF.
51, 51, 51, 2500, 50,
1500, 1600, 51, 1700, 51, 1800, 1900.
1700, 51, 1900, शेट.
ओ जाधव, ऐका ना जरा थांबा. पुरे 2100 रुपये, 2100 रुपये SL.
51,
51 रुपये, 1100, 1200, 1300, 51, 1400, 51, 1500, 15 51, 61, 71, 81, पुरे 1600 रुपये, 1610, 20, 30, 40, 1650, 60, 70, 75, पुरे 1700 रुपये, 1700 रुपये SF.
51, 51, 10,
1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100, 11 51, 61, 71, 81, पुरे 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250, 1250 रुपये, 1250 रुपये, 1260 रुपये, 1270 रुपये SF.
51, 12 10, 12,
बोला गोटी. 500, 600 रुपये,
2000, करा.
2000 रुपये, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 51, 2500, 51, 2600, 51, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3051, 3100 रुपये, 3100 रुपये SL.
51, 2500, 50, 51, 51, 3000, 51,
2000 रुपये, 2051, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, पुरे 2500 रुपये, 2500 रुपये SL.
करा. 51, 51, 51, 2400, पुढे 2500,
1500, 1600, 1700, 51, 1800, 51, 1900, 2000, 2051, 2100 रुपये, 2151, 2200 रुपये, 2200 रुपये SL.
51, 51, 2000, 10, 51, 2200,
बोला. 1000 रुपये, 51 रुपये, 1100, 51, 1200, 12 51, 61, 71, 81, 1300, 13 10, 20, 30, 40, 50, 60, 1400, 14 51, 61, 71, 81, पुरे 1500 रुपये, 1500, 1510, 20, 30, 40,
51, 51, 51, 61, 13, 50, 10, 61,
50 घेऊल्या.
1550 रुपये, 1550 रुपये SL. बोला गोळी. अहो हे पारे ना करायला नाहीच आहे ना, नका तुम्ही.
थांबा, गडबडच नका करू फार. हां, आम्हाला माहिती आहे ना काय गंमत होणार आहे बुवा.
बोला. 500, 600 रुपये, 51 रुपये, 700, 51, 800, 51, 900, 1000, 1010, 20, 30, 40, 1050 रुपये SK.
51, 10, 51, 1000,
बोला. 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100, 11 51, 61, 1200, 12 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, पुरे 1300 रुपये, 1300 रुपये SK.
51, 51, 61, 12 10, 20, 1300, SK
500 रुपये.
500, 600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 700 रुपये SK.
11, SK
1500 रुपये, 1600, 1700 रुपये, 1800, 1900 रुपये, 2000 रुपये, 2010, 51, 2100, 51, 2200, 51, 2300, 2400, 2500, 51, 2600, 2651,
51, 51, 51, 51, 51, 2400, करा
61,
61, 71, 81, पुरे
पुरे
2700,
2700 रुपये, 2751, पुरे 2800 रुपये, 2800 रुपये एस मार्का.
51, 2800. चला घ्या एकदा मग करा.
2000 रुपये, 2051, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500 रुपये, 2500 रुपये एस मार्का.
51, 51, या 2400, पुरे 2500,
1500 रुपये, 1551, 1600, 1651, 1700, 17 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, पुरे 1800 रुपये, 1800 रुपये एस मार्का.
1600, 51, 1700, 10, 20, 50, 1800. चला
1000, 1100, 51, 1200, 12 51, 1300, 13 50, 60, 70, 75, 1400, 1400 रुपये, 1400, 1410,
51, 51, 13 50, 60, या 1400. चला शेट नाही ती जाणार
20,
20, 30, 40, 1450 रुपये एस मार्का.
घ्या घ्या
बोला. 200, 300, 400, 500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 600, 651, 700, 710 51, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये एस मार्का.
11, 51, 10, 800.
खरडा 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100, 11 51, 100, 1200, 1210, 20, 30, 40, 1250 रुपये, 1250 रुपये SK.
घ्या शेट. 51, 11 51, या 1200, 20, 50, शेट.
बोला. 100, 200, 300 रुपये, 51 रुपये, 400, 51, 500, 551, 600, 651, पुरे 700 रुपये, 700 रुपये SK.
51, 10, 10, 600, 651, 61,
1000 रुपये, 51 रुपये, 1100, 51, 1200, 12 51, 1300, 13 50, 1400, 14 50, 1500, 15 51, पुरे 1600, 1600, 16 10, 20, 30, 40, 1700 रुपये, 1700 रुपये SL.
51, 51, 51, 13 50, 14 51, 60, 10, 61, 10, 20, या 1700, SL.
1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100, 1151, 1200, 1200, 1210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, पुरे 1300 रुपये, 1300 रुपये एसीएल.
51. 1151. 1200. 10. 50 करा.
500 रुपये.
500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 600, 651, 61, 71, 81, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये एसीएल.
51. 51. 61. 700. SL.
ओ वांदेकर, नका नका हे करू.
लेखा.
नाही, नाही, ते काय आहे, माझ्याच बोलायला लागल्या.